Gajanan Kirtikar म्हणतात की 12 जागा देऊन काय आमच्यावर भाजप उपकार करत नाहीये.
जरांगे पाटील असं म्हणतात. एक बघा, असं आहे की जागा किती मिळणार आज कोणालाच माहिती नाही आहे आणि गजाभाऊ ज्येष्ठ आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे की 18 आमचे खासदारच आहेत, त्याच्यामुळे आम्हाला 18 जागा मिळाव्या. त्याच्यामध्ये अदलाबदल होऊ शकते जागेची, हे पूर्वीसुद्धा घडलेलं आहे. आपण पालघरचा जागा घेतली आणि पालघरचा उमेदवारसुद्धा घेतला, हे मैत्रीचं प्रतीक असतं आणि ती मैत्री ही बाळासाहेबांनी निर्माण केलेली मैत्री आहे आणि ती युती अतिशय मजबूत आहे आणि त्याच्यामध्ये अजितदादा आणि त्यांचे सहकारी आल्यामुळे त्याला अधिक मजबूती प्राप्त झालेली आहे. आम्ही आमची कामं घेऊन लोकांसमोर जाऊ. कालच मला विनायक राऊत यांनी एक आव्हान दिलेलं आहे की आमच्याकडे एक जागृत देवस्थान आहे, तिथे येऊन सांगा की तुमच्याकडे पैसे मागितले. मी त्यांना सांगतो मी उद्या जाणार आहे, तुम्ही या तिथं सगळ्यांच्या समोर सांगेन की तुम्ही पैसे मागितलेले होते. जो मनुष्य सच्चा असतो तो कशाला घाबरत नाही आणि पैसे नाही दिले म्हणून तुम्ही मला मंत्रिपद दिलं नाही, मला त्याची काळजी नाही. ज्या वेळेला मोदी साहेबांनी आणि उद्धव साहेबांना एकत्र आले तर उद्धव साहेबांनी सांगितलं होतं उद्या येणाऱ्या सरकारमध्ये तुम्ही मंत्री असाल. मी म्हटलं मी कोकणी मनुष्य आहे, मला स्वाभिमान आहे, मी तुमच्या हाताखाली मंत्री होणार नाही. आणि म्हणून सांगू इच्छितो की आम्ही सत्य बोलतो, उगाच खोके बोलणारे स्वतः खोके मागत असतात. ही वस्तुस्थिती लोकांनी समजून घेतलं पाहिजे. खोटी सहानुभूती मिळावी म्हणून ही गोबेल्स नीती महाराष्ट्रामध्ये वापरली जात होती. याच्यापुढे आम्ही हे सहन करणार नाही, आमची बदनामी सहन करणार नाही. अहो, ज्यावेळेला एखादा आमदार आजारी पडतो त्यावेळेला त्याला एअरलिफ्ट करतात शिंदे साहेब, कशाला तो मनुष्य तुमच्याबरोबर जाईल? तुम्ही साधे आमच्या जामिनीताईंचं ऑपरेशन झालं कॅन्सरचं, साधं बघायला गेला नाही का?